अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस. आ, सर्वांच्या घरी देवीची घट स्थापना झालेली असेल, काहींच्या घरी राहिलेली पण असेल. तर मुहूर्त हा सायंकाळचा पण आहे घटस्थापनेचा. जर दिवसभरातून नाही झालं तुम्हाला तर सायंकाळच्या वेळेससुद्धा तुम्ही घटस्थापना करू शकता. त्याच्यानंतर देवीची घटस्थापना आपण केली तर आपल्या घरामध्ये आपण दरवाजा बंद करून कुठेही जायचं नाही आहे. म्हणजे बऱ्याचशा वेळेस असं होतं की बाहेर जाण्याचा प्रसंग येतो, पण घरी को-, कोणाला तरी ठेवायचं, दार बंद करून एकदम घर खाली करून जायचं नाही, कारण देवीचं वास्तव्य आपल्या घरामध्ये आहे. तिला एकटीला टाकून कुठेही जायचं नाही आहे, तिच्यासोबत कोण ना कोण आपल्या घरी राहायचं आहे. तर देवीला बघा, आता नवरात्रामध्ये आपण सेवा वगैरे करतोच, पण देवीला सगळ्यात जास्त काय आवडतं खायला, तिला सगळ्यात जास्त काय आवडतं, त्याला रोज तुमच्या देवघरामध्ये म्हणजे जिथं देवीचं घटस्थापना केली आहे तिला ते रोज तिला द्यायचं आहे, ती वस्तू रोज तिला दाखवायची आहे. जर घटस्थापना नसेल केली तर देवघरामध्ये देवीचा टाकमूर्ती असते, तिथे पण तुम्ही तिला तो प्रसाद तुम्ही तिला देऊ शकता. रोज न चुकता तुमच्या देवघरामध्ये ही वस्तू गेलीच पाहिजे. तर ती काय आहे आणि कसं, अ, तिला द्यायची त्याची माहिती बघणार आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर, अ, बघा, तुम्हाला जर, अ, केंद्रातली समजा आरती वगैरे भेटली असेल एखाद्या वेळेस नैवेद्य आरती, तर आपण, अ, महाराजांना नैवेद्य पूर्ण काही जे काही असतं सर्व घेऊन जातो. त्याच्यामध्ये एक वस्तू नेतो, ते म्हणजे पानाचा विडा. तर तोच विडा देवीला रोज तुम्हाला दाखवायचा द्यायचा आहे, कारण तो विडा तिला खूप जास्त आवडतो, खूप जास्त. प्रसाद म्हणून तो तिला रोज द्यायचा आहे न चुकता. तर तो विडा कसा तयार करायचा, तर बघा आपल्याला माहिती आहे की, अ, माहूरची जी काही देवी आहे रेणुका देवी, तिला तांबूल, अ, आपण तिथं दर्शनाला जर गेलो तर आपल्याला प्रसाद म्हणून दिला जातो तांबूल. तो ते प्रत्येक देवीला आवडतो, प्रत्येक देवीला तो आवडतो. आणि तो तांबूल तुम्हाला घरी बनवून तुम्हाला रोज प्रसाद देवीला दाखवायचा आहे न चुकता. खूप बनवायला सोपा आहे तांबूल, जास्त अवघड नसतो. त्याचं साहित्य पूर्ण आपल्या घरीच असतं, कारण आपण एरवी पण आपण कोणी आलं की आपण पान वगैरे देतो किंवा सुपारी बडीशोप आपण त्यांना मुखवास असा खायला देत असतो. इझिली सामान आपल्या घरामध्ये इज मिळून जातं. नसेल तर आणून घ्या, पानं वगैरे आणा, नागवेलीचे पानं. आणि रेसिपी तुम्हाला माहिती नसेल तर यू यूट्यूबला सर्च करा, भरपूर अशा तुम्हाला रेसिपी मिळून जातील. तिथे बघून तुम्ही घरी तांबूल तयार करा आणि रोज देवीला नैवेद्य म्हणून दाखवा. उपवासाला पण हा चालतो, तुम्ही ज्यांना उपवास आहे ते सुद्धा खाऊ शकतात मुखवास म्हणून. आणि खायलासुद्धा खूप भारी लागतो तो. सगळेजण घरातले मोठे लहान सगळे आवडीनं तो खातात.
त्याच्यामुळे छान असा बनवायचा आणि रोज देवीला नैवेद्य दाखवायचा. तर तांबूल आपण जेव्हा देवीला विडा दाखवतो तर तो रोज देवीपाशी ठेवायचा, उचलायचा नाहीये. तुम्ही आता आजपासूनच सुरुवात करा, पहिल्या माळीपासून ही जी काही विडा आहे तो देवीच्या घटापाशी मंदिरामध्ये ठेवायला सुरू करा. आता आज दिवसभरातून नाही झालं तर संध्याकाळी पण तुम्ही ठेवू शकता. तर काय करायचं आहे, तो विडा रोज ठेवायचा, उचलायचा नाहीये. उचलायचा म्हणजे शेवटच्या दिवशी उचलायचा. जे काय होतील विडे ते राहू द्यायचे तसेच, त्याला काही होणार नाही, खराब वगैरे होत नाही तांबूल, म्हणजे महिन्यानो महिना राहतो तो. तर आपल्या नऊ दहा दिवसामध्ये काय खराब होणार नाही. सुकलं तर फक्त वरचं पानच सुकेल, तर सुकलं तर काय हरकत नाही. आतमधला जो तांबूल असतो तो छान राहतो आणि सगळ्या नंतर शेवटच्या दिवशी घरातल्या सगळ्यांनी प्रसाद म्हणून तो खायचा आहे. खूप छान लागतो आणि प्रसाद देवीचा आहे, सर्वांनी खा, टाकून वगैरे देऊ नका. तर रोज न चुकता देवीला तो तांबूलचा काही विडा आहे तो रवी देवीला तुम्हाला दाखवायचा आहे. तर बघा, सेवा आपण करणारच आहोत, भरपूर अशा देवीच्या सेवा आहेत, मी तुम्हाला त्याचे व्हिडिओ पण टाकलेले आहेत. जितकं होईल तितकं ह्या दहा दिवसामध्ये, कारण यावर्षी दहा दिवसाची नवरात्र आहे, जितकं होईल तितकी सेवा करायचा प्रयत्न करा, सर्वांनी करा. महिला, पुरुष, तुमचे मुलं मुली मोठाले असतील, त्यांना वाचता येत असेल त्यांनासुद्धा सेवा करायला लावा. कारण हा जो काही वेळ आहे ही माता भगवतीची सेवा करण्याची आहे आणि ही वेळ काय होतं की पुन्हा नंतर येत नाही. या काळामध्ये जितकं होईल तितकं माता भगवतीला प्रसन्न करून घ्यायचा प्रयत्न करा, कारण आपली आई असते ती आणि आई मुलांचा सांभाळ करत असते आणि मुलांनी जर आईची सेवा जर केली तर तिची भरभरून अशी कृपा होत असते. त्याच्यामुळे जितकं होईल तितकं करा. उपवास नसेल केला तरी सेवा मात्र नक्की करा. घटस्थापना पण नसेल बसवली तर सेवा तुम्ही करू शकता. तर सेवा बघा, आता दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं जर ज्यांना शक्य नसेल, बऱ्याच जणांना काम असतं, म्हणजे आपले कर्तव्य असतात जे आपण पूर्ण करून करून आपल्याला वेळ राहत नाही, तर नाही वाचता आला, दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचता नाही आला तर काय करावं, कोणती सेवा करावी जेणेकरून तुम्हाला पूर्ण पाठ केल्याचं फळ मिळेल, ती म्हणजे सिद्धकुंजिका स्तोत्र नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये दिलेलं आहे. ते तुम्ही न चुकता रोज वाचा. चार पाच मिनटं त्याला लागतात वाचायला, जास्त वेळ लागत नाहीये, पण इतकं प्रभावी आहे ते, तुम्हाला पूर्ण दुर्गा सप्तशती पाठ केल्याचं फळ मिळतं एका स्तोत्राने. आणि लागतात किती त्याला वाचायला, फक्त दोन चार मिनटं लागतात, जास्त वेळ लागत नाहीये. त्याच्यामुळे हे स्तोत्र नि न चुकता नित्य नियमाने जोपर्यंत नवरात्र आहे तोपर्यंत तुम्हाला वाचायचं आहे. नंतर इतर सेवा पण भरपूर आहे. नवर्ण मंत्र सगळ्यात देवीचा प्रभावी मंत्र, त्याचा जप जास्तीत जास्त त्याचा जप करा. तुम्ही माळ घेऊन नाही बसला तरी चालतं, आपलं कामं करता करता आपले तुम्ही ऑफिसमध्ये जात असताना तुमच्या तुम्ही कुठे असो तुम्ही तुमच्या मुखामध्ये नवार्ण मंत्राचा जो काही नामस्मरण आहे ते नित्य ठेवायचं आहे न चुकता.
इतर वेळेस नुसती बडबड केल्यापेक्षा आपण जो या नामस्मरण जितकं होईल तितकं जर ह्या काळामध्ये केलं तर माता भगवतीची भरभरून अशी कृपा आपल्यावर होत असते. आणि न माळ घेता जर नामस्मरण जर आपण केलं ना, त्याचं फळ अगणित राहतं, आपण त्याची गणता पण करू शकत नाही. त्याच्यामुळं ह्या मंत्राचा सुद्धा नव नवरात्रामध्ये जास्तीत जास्त जप करा. तर I hope तुम्हाला कळालं असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.